चोपड्याहून शिरपूरला जातो आहे. रस्ता इतका दयनीय अवस्थेत आहे की अनेक ठिकाणी मोठमोठाले गुडघ्याबरोबर खड्डे पडलेले आहे आणि त्यामुळे वाहन चालवताना प्रचंड त्रासाला सामोरे जावं लागतं आहे. बऱ्याच वेळा आपण व्यवस्थित चालूनसुद्धा समोरचा वाहनधारक त्याचा बॅलन्स गेल्यामुळे, गड्ड्यांमुळे तो समोरासमोर धडकतो आणि त्याच्यातून अनेकांनी त्यांचे प्राण गमावले.
हे तात्काळ दुरुस्ती झाली पाहिजे.
तात्काळ दुरुस्तीची आवश्यकता आहे. शिवाय काही ठिकाणी याला बायपाससुद्धा करण्याची गरज आहे आणि ते काम तातडीने व्हायला आवश्यक आहे.
हो.
फार खड्डे पडलेले.
म्हणजे गाडी चालवता येत नाही असं.
हां, आणि बहुत सावटे ॲक्सिडेंट झाले बहुत.
या खड्ड्यांमुळे
खड्ड्यांमुळे ॲक्सिडेंट होतात.
तर मग दुरुस्त झाले पाहिजे.
हां, दुरुस्त झाले पाहिजे, याची ध्यान दिले पाहिजे रोडांवर.
अच्छा. मोठमोठे खड्डे त्या.
हां, मोठमोठे खड्डे.
अच्छा. मग हे जे मग टू व्हीलरवाल्यांना जर त्रास होत असेल तर मग फोर व्हीलरवाल्यांना तर जास्त त्रास त्रास होतो.
जास्त होतो ना त्रास. हो.
रात्रीच्या वेळेस काही दिसतच
काहीच नाही ना खड्ड्यांमुळे, त्याच्यामुळेच ॲक्सिडेंट होतात ना.
ॲक्सिडेंट होतात. दादा, तुम्ही आता कुठून येताय आणि कुठं जाताय आणि?
आता आम्ही शिरपूरहून चोपड्या साईडला येतो आहे, परंतु रस्ते अत्यंत खराब आहे या ठिकाणी आणि रस्त्यावर खूप त्रास होतो आहे.
खूप ठिकाणी खड्डे आहे.
लवकरात खूप ठिकाणी खड्डे आहेत, ते खड्डे लवकरात लवकर बंद करावे या असं आम्ही तुम्हाला निवेदन देतो आहे.
हो.
या
खड्ड्यांमुळे खूप
खड्ड्यांमुळे खूप खूप गाड्या पलटी झाल्या, खूप ॲक्सिडेंट होतात. बऱ्याच वेळेला टू व्हीलरवाला खड्डे वाचवण्यासाठी फोर व्हीलरच्या पुढे येऊन जातो, त्यामुळे अपघात होऊ राहिले.
हा जो ब-हाणपूर अंकलेश्वर हायवे याच्यावर दुरुस्तीसाठी निधी आलेली आहे, परंतु त्याकडे डागडुगी केली जात नाही आहे. केली गेली पाहिजे.
डागडुगी पण केली पाहिजे आणि लवकरात लवकर अंकलेश्वर ब-हाणपूर हायवे पण बनला पाहिजे.
बनला पाहिजे. ओके.